आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. पुणे पदवीधर मतदारसंघातल्या आगामी निवडणुकीसाठी शरद लाड यांच्या उमेदवारीची अनौपचारिक घोषणा सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडून करण्यात आली आहे. पलूस या ठिकाणी पार पडलेल्या पक्षप्रवेश कार्यक्रमामध्ये चंद्रकांत पाटलांनी पदवीधरचे भावी उमेदवार शरद लाड असा उल्लेख करत ताकाला जाऊन भांडं लपवत नाही अशी भूमिका स्पष्ट केली आहे. मात्र चंद्रकांत पाटलांच्या घोषणेमुळे महायुतीत राष्ट्रवादी विरुद्ध भाजपा कुस्ती लागण्याची शक्यता आहे. कारण कोल्हापूरमधून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आणि मंत्री हसन मुश्रीफ हे कोल्हापूरचे युवा नेते भैया माने यांच्या उमेदवारीसाठी आग्रही आहेत. तसेच सुतोवाच देखील मुश्रीफांकडून करण्यात आला होता. अशा परिस्थितीमध्ये चंद्रकांत पाटलांनी नुकतेच भाजपात प्रवेश केलेले पदवीधरचे विद्यमान राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार अरुण लाड यांचे पुत्र शरद लाड यांची उमेदवारी जाहीर केली आहे. तेव्हा पदवीधर मतदारसंघावरून राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे.
तो आणि अतिशय थोडक्या वेळामध्ये, कमी वेळात जास्त बोलण्यासाठी मी प्रसिद्ध आहे, त्यामुळे अतिशय कमी वेळामध्ये मी भाषणाला सुरुवात करतो. प्रामुख्याने व्यासपीठावर सर्जेराव अण्णा नलवडे उपस्थित आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये नव्याने प्रवेश केलेले आणि पदवीधरचे भावी उमेदवार भारतीय जनता पार्टीचे शरद भाऊ लाड उपस्थित आहेत. ताकाला जाऊन भांडं मला लपवता येत नाही, त्यामुळे हे नोंदणी करतायत, नोंदणी करतायत, ते नोंदणी करतायत, ते भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. त्याची अधिकृत घोषणा दिल्लीहून होईल तेव्हा होईल, परंतु असे शरद भाऊ लाड उपस्थित आहेत. जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अतिशय दमदार पहलवान, ज्या घराण्याने या जिल्ह्यामध्ये.